आपण बनवतोय Ranjana ki Rasoiमध्ये कोथिंबीर वडी. आणि आता कोथिंबीर खूप स्वस्त झाली, अगदी 10 रुपयाला. मोठ्या जर मार्केटमध्ये गेलं तर 5-5 रुपयाला पण भेटतात. 10 ते 5 रुपये किंवा एकदम चांगल्या क्वालिटीची 15 रुपये. इतकी स्वस्त कोथिंबीर झालेली आहे. तुम्ही पण आणा, चांगली स्वच्छ निवडून घ्या. ही मला गावरान कोथिंबीर भेटलेली आहे आणि आपण त्याच्या करूया वड्या. आणि त्याच्यासाठी मी घेतले हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे मी. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी साहित्य हळद, मिरची पावडर, हिंग, जिरे पावडर, धना ओवा, धना पावडर आणि तीळ. आता सगळ्यात आपण कोथिंबीर निवडून घेऊ, स्वच्छ धुवून घेऊ, बारीक चिरू आणि हे मिक्सरला वाटून घेऊ. आणि मी थोडंसं खिसलेलं आलं घेतलं आहे. चला तर मग आता आपण बनवूया कोथिंबीर वडी. Ranjana ki Rasoi या चॅनलला जरा सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ नियमित बघत जा. चला तर मग आता आपण कोथिंबीर निवडून घेऊया. मिक्सरला अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. भिजवलेली डाळ आहे ही. तुम्हाला जर सकाळी वड्या बनवायच्या असतील तर रात्री भिजत घाला, रात्री बनवायच्या असतील तर सकाळी भिजत घाला. आणि जास्त काही नाही आहे, 4 तासात भिजतं. हरभऱ्याची डाळ 4 तासात चांगली भिजते. मी ही अशी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. हे बघा, जितकी बारीक कोथिंबीर ना तेवढ्या त्या वड्या व्यवस्थित होतात. तर अशी बारीक आधी धुयाची मग चिरून घ्यायची. तर अशी चिरून घ्या. आता आपण हे सगळं मिक्सरला व्यवस्थित वाटून घेतले. याच्यामध्ये आपण ही धुतलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य जे आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि तांदळाचं पीठ. याच्यामध्ये आपण आलं, लसूण, फक्त आलं घातले. आता याला चांगलं मळून घ्यायचं. 2 वाट्या कोथिंबीर घेतली मी, 2 वाटी पिठाला. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं असं मळून. तुम्हाला जर लाल मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची, जिरे असं घालायचं, लसूण, आलं. हे बघा, तांदळाचं पीठ घातल्यानंतर काय होतं आहे, एकदम वड्या अशा कुरकुरीत होतात तळल्यानंतर. आणि हे भिजवलेली डाळ असल्यामुळं एकदम फुलून येतं हे पीठ, वडी, पीठ नाही वडी.
याच्यामध्ये आपण अजून थोडंसं तांदळाचं पीठ घालूया. पीठ चांगलं एकसारखं मळून घेतलं. पाणी वगैरे याच्यात अजिबात घालायचं नाही आहे. जेवढा ओलसरपणा आहे तेवढ्यातच मळून घ्यायचं आणि खूप छान चवदार लागतात. कोथिंबीर आता खूप भरपूर भरपूर प्रमाणात बाजारात आलेली आहे, त्याच्यामुळं अशा वेळी असे पदार्थ भरपूर करून खायचे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, चॅनल नवीनच आहे. हे असं करून घ्यायचं. आणि चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. मी चाळण घेते. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा वड्या ठेवून द्यायच्या. तुम्हाला छोट्या करायच्या असतील तर तुम्ही छोट्या पण करू शकताय. आणि ह्या जरा कापायला असे बऱ्या पडतात. मी याच्यात तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे, काही गरज पण नाही आहे. गावरान कोथिंबीर असल्यामुळे त्याला एक प्रकारचा वास जो आहे तो खूप छान वास यायला लागलाय. उकडून झाल्यानंतर चिरते वेळी अशी पातळ चिरून घ्यायच्या. आत्ता याच्यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं, थोडंसं किंचित. आपण आता याच्यामध्ये 1 लिटर पाणी घालणार आहोत. 20 मिनटं उकळायच्या आहेत या वड्या. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 लिटर पाणी. उकळल्यानंतर 5 मिनटं लागतात उकळायला. 5 मिनटानंतरच्या पुढचे 20 मिनटं मोजायचे आपण, म्हणजे 5 मिनटं पाणी उकळायला आणि 20 मिनटं वड्या शिजायला. आता हे 5 मिनटं लागतील पाणी उकळायला. अशा पद्धतीनं पाणी उकळायला पाहिजेत बघा असं. आणि मग असं ठेवून द्यायचं चाळण, त्याच्यावर ठेवायचं झाकण आणि ह्याला बरोबर 20 मिनटं उकडू द्यायचं. चांगल्या उकडल्या की वड्या खूप छान होतात. आता ह्याला 20 मिनटं आपण उकडत ठेवूया. नक्की बघा मी याच्यामध्ये काय उकडत ठेवलं आहे.
काय आहेत आपल्या कोथिंबीर वड्या. बरोबर 20 मिनटं झालेली आहेत आणि आपल्या वड्या शिजून तयार आहेत. थोडंसं आपण चेक करून बघू. 20च मिनटं लागतात, त्याच्यामुळं आधीमध्ये फक्त तुम्ही जास्त मोठा गॅस असेल तर असं मीडियम करू शकता असं, पण 15 मिनटात उतरायची घाई करू नका, नाहीतर मग ते आता मी गॅस बंद करते. थंड होऊ द्यायचं, मग हे काढून बाजूला ठेवायचं आणि मग पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण चिरून घेऊ त्यांना. तर कंप्लीट मला 20च मिनटं लागलेले आहेत ह्या वड्या उकडायला. तर 20 मिनटंच ठेवा, 1 लिटर पाण्यावर 20 मिनटं. तुम्ही जास्त उकळी आली तर गॅस फक्त मीडियम करायचा, एवढंच करायचं. चला तर आता आपल्या वड्या खाली काढून घेऊ आपण. तर आपण अशा या वड्या खाली थंड होण्यासाठी काढून ठेवलेल्या आहेत. राहू द्या अशाच प्लेटवर, काही होत नाही. पूर्ण थंड होऊ द्यायच्या, वाफ चालली आहे त्याची. आणि दुसरा एक महत्त्वाची टीप मी सांगू शकते, जर तुम्हाला तळलेलं खायचंच नसेल पण ह्या वड्या खाव्याशा वाटतात, तर ह्या वड्या अशा बारीक कापून घ्यायच्या. नुसत्या तव्यावर जरी गरम केल्या किंवा अशा खाल्ल्या तरी छानच लागतात. ज्यांना तळून चालत नाही त्यांच्यासाठी खूप चवदार लागतं हे अशा पद्धतीने बनवलं तर. चला तर मग आता आपल्या वड्या जरा थंड होऊ द्या. ह्या तयार झाल्या आपल्या कोथिंबीर वड्या. मी अशा सगळ्या चिरून घेतल्यात. मी एक अशीच ठेवलेली आहे. ज्यांना तळलेलं खायचं नाही त्यांनी तसंच खायचं, ज्यांना तळलेलं खायचं आहे त्यांच्यासाठी आपण तळून घेऊ. हे बघा, थोडासा गॅस मीडियम करूया आणि तळून घेऊया आता सगळं. दोन्हीकडून चॉकलेटी कलरवर अशा तळून घ्यायच्या. तेल चांगलं निथळून घ्यायचं. आणि अशा ताटात काढून घ्यायच्या.